थंडीचे दिवस होते. बाहेर कडाक्याची थंडी पडली होती. जिकडं तिकडं धुकं पसरलं होतं. घरात सगळेजण डबल चादर अंगावर घेऊन झोपले होते. जान्हवीची सासू आणि तिची मोठी जाऊ अंगावर चादर घेऊन गाढ झोपल्या होत्या. त्या घरात एवढ्या थंडीत सकाळी सकाळी फक्त दोनच जीव घुटमळत होते. ते म्हणजे धाकटी सून जान्हवी आणि मोठ्या सुनेचा मुलगा रोहन. रोहनला सकाळी शाळेत जायला लागायचं, त्यामुळे तो इच्छा नसताना देखील इतक्या सकाळी उठायचा. रोहनला शाळेला पाठवायची जबाबदारी पण जान्हवीचीच होती. त्याला उठवून त्याचा डबा बनवून देऊन मग त्याला शाळेत घालवायची जबाबदारी जान्हवीचीच होती. मोठा असता तर त्याचा तो तयार झाला असता, पण रोहन तर सहा वर्षांचा होता. त्यामुळे त्याला तयार करता करता जान्हवीच्या नाकी नऊ यायचं. एवढ्या कडाक्याच्या थंडीत मोठी माणसं ती उठत नव्हती. मग त्यात रोहन तर लहान होता आणि त्याला जबरदस्ती उठवून तयार करायचं म्हणजे एक मोठं दिव्यच होतं. त्यात रोहन त्याचा डबा न्यायला तयारच नव्हता. त्याने हट्ट धरला होता की डब्यात त्याला जाम आणि चपाती पाहिजे होती. पण रात्रीच मोठ्या जावेने सांगून ठेवलं होतं की त्याला डब्यात बटाट्याची भाजी आणि चपाती द्यायची. त्यामुळे मग जान्हवीने बटाट्याची भाजी बनवली होती. मग तिने रोहनचा डबा भरला आणि घाई गडबडीत त्याला शाळेत पाठवून दिलं. रोहन गेल्यावर तिने दरवाजा बंद केला आणि बघितलं तर रोहनचा डबा तर इथेच राहिला होता. आता डबा द्यायला कुठं जायचं? तिला वाटलं की मोठे दीर कामावर जाताना रोहनचा डबा घेऊन जातील, कारण त्यांची शाळा त्यांच्या वाटेतच होती. पण सासू आणि मोठ्या जावेला कसं समजवायचं हा प्रश्नच होता. प्रॉब्लेम हाच तर होता की काहीही झालं तरी सासू तर ओरडणारच होती, पण मोठी जाऊसुद्धा ओरडणार हे तिला माहीत होतं. जान्हवीचं लग्न झाल्यापासून तिला एक नाही तर दोन दोन सासवांचा जाच होता. तिच्या लग्नाला आत्ता कुठे तीन महिने झाले होते. जान्हवीचं लग्न एका एकत्र कुटुंब असलेल्या घरात झालं होतं. जान्हवीला सासू सासरे, मोठा दीर आणि मोठी जाऊ आणि दोन लहान दीर पण होते आणि त्यांच्यासोबतच मोठ्या जावेचा एक मुलगा रोहन. जेव्हापासून जान्हवी या घरात लग्न करून आली तेव्हा तिच्या सासूसोबत तिच्या थोरल्या जावेने पण घरातल्या कामातून जवळजवळ संन्यासच घेतला होता. थोरली जाऊ तर बसल्या बसल्या नुसती हुकूम सोडायची आणि सगळं झाल्यावर मीच केलं म्हणून सांगायची. जान्हवीला तिला काही सांगायला जायची तर तिलाच म्हणायची की मी या घरात तुझ्या अगोदर आली आहे, मी इतकी वर्ष या घरात काम केलं आहे. सासूला मात्र त्याच्याशी काही देणं घेणंच नव्हतं, कारण तिच्या मते तर घरातली कामं तर होतच होती ना, मग बस, मग त्यांना काहीच प्रॉब्लेम नव्हता. प्रॉब्लेम होता तो जान्हवीला. एवढ्या सगळ्या माणसांचं काम करता करता तिचा जीव मेटाकुटीला आला होता. जान्हवीने तो डबा घेतला आणि ती बाकीच्यांना चहा बनवण्यासाठी किचनमध्ये गेली.
चहा बनवून झाल्यावर तिने सगळ्यांना त्यांचा चहा त्यांच्या खोलीत नेऊन दिला आणि मग ती नाश्त्याच्या तयारीला लागली. तिकडे तिची सासू आणि मोठी जाऊ चहा पिल्यावर पुन्हा एकदा त्यांच्या चादरीत घुसल्या. जान्हवीचे मोठे दीर चहा पिऊन झाल्यावर मोकळा कप ठेवण्यासाठी म्हणून किचनमध्ये आले. तेवढ्यात त्यांना रोहनचा डबा तिथे असलेला दिसला. म्हणून मग त्यांनी जान्हवीला विचारलं, काय झालं जान्हवी, रोहन आज पण डबा घेऊन गेला नाही का? जान्हवीनं सांगितलं, हो भाऊजी, आज पण रोहन डबा इथेच सोडून गेला. तो जाम आणि चपातीसाठी हट्ट करत होता, पण बटाट्याची भाजी आधीच बनवली होती. मोठा धीर म्हणाला, हा मुलगा पण ना खूपच हट्टी झालाय. असू दे, काही प्रॉब्लेम नाही, मी कामावर जाता जाता त्याच्या शाळेत डबा देऊन जाईन. असं म्हणून ते त्यांच्या खोलीत निघून गेले. काही वेळाने घरातील पुरुष मंडळी आंघोळ करून फ्रेश झाल्यावर नाश्ता करायला बसली. तेव्हा मग जान्हवीची सासू आणि मोठी जाऊ उठून बाहेर आल्या. सगळ्यांना नाश्ता करताना बघून मग मोठी जाऊ परत तिच्या खोलीत निघून गेली. थोड्या वेळाने सगळ्यांचा नाश्ता झाल्यावर सगळेजण जाऊ लागले. तेवढ्यात जान्हवीच्या मोठ्या दिरांच्या हातात रोहनचा डबा बघून तिची जाऊ जान्हवीजवळ येऊन म्हणाली, आज तू रोहनला डबा का नाही दिलास? तुझं रोजचंच नाटक झालंय. एका लहान मुलाला सुद्धा नीट सांभाळू शकत नाहीस का तू? मोठ्या सुनेचा आवाज ऐकून सासू किचनमध्ये आली. सासूने विचारलं, काय झालं सुनबाई? छोट्या सुनबाईंवर का ओरडते आहेस? थोरली सून रागात म्हणाली, ओरडू नाही तर काय हिची आरती ओवाळू का आता? आज पण माझा रोहन बिना डब्याचा शाळेत गेला. माझ्या मुलाला उपाशी ठेवायचं हिला. सासू म्हणाली, काय झालं जान्हवी, तू रोहनला डबा का नाही दिलास? जान्हवी म्हणाली, आई, मी डबा भरला होता, पण त्याने जाम आणि चपातीसाठी हट्ट लावला होता आणि त्यामुळेच तो डबा सोडून गेला. मोठी सून म्हणाली, मग दोन चपात्या आणि जाम रोल करून दिला असतास तर तुझं काय गेलं असतं? मोठी सून अजून पण तिची चूक मान्य करायला तयारच नव्हती की रोहनची जबाबदारी जान्हवीची नसून तिची होती. जान्हवी म्हणाली, जाऊ बाई, अहो तुम्हीच तर सांगितलं होतं की बटाट्याची भाजी बनव म्हणून, मी तीच बनवली. आता डबा बनवायला थोडा तरी वेळ लागतोच ना? मोठी सून म्हणाली, दोन चपात्या बनवायला असा कितीसा वेळ लागतो? थोडी लवकर उठली असतीस तर लवकर कामं झाली असती. तू उशिरा उठली असशील म्हणून काम उशिरा झाली आणि त्यामुळेच माझा रोहन बिना डब्याचा गेला. सासू म्हणाली, हे तर चुकीचं आहे ना जान्हवी, तू रोज उशिरा उठतीस आणि मग रोहन बिना डब्याचा जातो. नशीब त्याच्या पप्पांच्या कामाच्या वाटेत त्याची शाळा आहे म्हणून त्याला डबा तरी पोहोचतो.
एवढा निष्काळजीपणा चांगला नाही. सासू पण जान्हवीलाच दोष देत होती. मोठी सून म्हणाली, नाहीतर काय, मी जेव्हा सकाळी उठून रोहन सावरायची तेव्हा माझं रोहन कधीच बिना डब्याचा गेला नाही. पण हिला बोलून काय फायदा, हिला स्वतःचं मूल असतं ना मग समजलं असतं. हे सगळं ऐकून मात्र आता जान्हवीची सहनशक्ती संपली आणि तिने उत्तर दिलं, बस खूप बोललं जाऊ बाई, कधीपासून मला बोलताय तुम्ही? एक तर एवढ्या कडाक्याच्या थंडीत जेव्हा तुम्ही सगळेजण डबल चादर अंगावर घेऊन झोपलेला असता तेव्हा मी उठून त्याला तयार करते, वर अजून तुमचंच ऐकून घ्यायचं. एवढीच जर तुमच्या मुलाची तुम्हाला काळजी असेल ना तर मग उद्यापासून तुम्हीच तुमच्या मुलाचं आवरत जा. मोठी जाऊ जवळजवळ तिच्यावर ओरडत म्हणाली, तुझ्या आधी माझं लग्न झालं आणि तुझ्या अगोदरपासून मीच काम करत आली आहे. मी पण जबाबदाऱ्या घेतल्या आहेत. जान्हवी तिला उत्तर देत म्हणाली, माफ करा जाऊबाई, पण तुम्ही अगोदर लग्न करून माझ्यावर काही उपकार केले नाहीत. ज्या वयात तुमचं लग्न व्हायचं होतं त्या वयातच तुमचं लग्न झालं आहे. आता तुम्ही माझ्या अगोदर लग्न करून आलात याचा अर्थ असा नाही की त्याचा बदला तुम्ही माझ्यावर घ्याल. आणि सारखं सारखं हे म्हणू नका की मी तुमच्यापेक्षा जास्त काम केलं आहे. जशी मी या घराची सून आहे तशाच तुम्ही पण आहात, त्यामुळे तुम्हाला पण कामही करावीच लागतील. आता राहिली रोहनला तयार करायचं तर तो तुमचा मुलगा आहे, त्यामुळे ती तुमची जबाबदारी आहे. मग तुम्ही माझ्याकडून कशी अपेक्षा ठेवू शकता? जेवढं मला शक्य होतं तेवढं मी केलं, बस आता इथून पुढे नाही. उद्यापासून तुमच्या मुलाला तुम्हीच तयार करायचं. असं म्हणत जान्हवीने देखील तिच्या मनातलं बोलून टाकलं. जान्हवीचं ते बोलणं ऐकून मोठी जाऊ सासूला म्हणाली, बघितलं ना आई कशी उलट उत्तर देते ती, मोठ्यांचा तर अजिबात आदर नाही. सासू काही बोलायच्या आधीच जान्हवी म्हणाली, बस आजपर्यंत मी खूप समजून घेतलं आई, पण आता नाही. जाऊबाई पण या घराच्या सून आहेत आणि मी पण. एकतर जाऊबाई माझ्यासोबत मिळून सगळी कामं करतील, नाहीतर मग तुम्ही बघून घ्या काय ते. आता मात्र जान्हवीचं ते रूप बघून सासूची जीभ काही पुढं रेटत नव्हती. त्यांनी मोठ्या सुनेला सांगितलं, हे बघ सुनबाई, छोटी सुनबाई काही चुकीचं बोलत नाही, ती पण तुझ्यासारखीच या घरातली सून आहे, त्यामुळे तुम्ही दोघींनी मिळून या घरातली कामं केलीच पाहिजेत. आणि हो, स्वतःच्या मुलाची जबाबदारी स्वतः उचल. आता हा तमाशा बंद करा आणि जा आपापली कामं करा. सासूचं बोलणं ऐकून मोठी सून पाय आपटत तिच्या खोलीत निघून गेली. तर जान्हवी किचनमध्ये तिची कामं आवरू लागली.
दुसऱ्या दिवशी सकाळी चादरीतून बाहेर निघतानाच मोठी सून विचार करू लागली की एवढ्या थंडीत मस्तपैकी अंगावर दोन दोन चादरी घेऊन झोपायला मिळत होतं. उगाच एवढ्याशा गोष्टीवरून तमाशा केला आणि आता त्याचा फटका मलाच बसतोय. पण आता पश्चाताप करून तरी काय फायदा, कारण वेळ तर निघून गेली होती. स्वतःच्या मुलाला तयार करताना मात्र मोठ्या सुनेचा आवाज घरभर येत होता आणि दुसरीकडे जान्हवी मात्र हे सगळं ऐकत तिच्या चादरीत झोपून हळूच गालातल्या गालात हसत होती. कशी वाटली ही स्टोरी कमेंट करून नक्की सांगा.